भाषणाला मी सुरुवात करतो.
क्या बात है! आगळं वेगळं.
मी बोलायला उभा राहण्याच्या अगोदरच भगवानराव मला म्हणाले की तू आता काय आम्हाला साडेसहा वाजवणार का? हा दाबणारा शिक्षणाचा विचार आजचा आहे
क्या बात!
आणि कर्मवीर अण्णांचा विचार हा स्वातंत्र्याचा विचार आहे.
हं.
हा विनोदाचा भाग जरी सोडला तर सन्माननीय व्यासपीठ, विचारी, व्यासंगी, श्रोते, अनेक प्रतिभासंपन्न व्यक्ती माझ्यासमोर विराजमान आहेत.
हं.
अनेक सेवानिवृत्त शिक्षक बांधव आहेत, अनेक प्रशासकीय अधिकारी आहेत.
हं.
तुम्हा सर्वांच्या सहनशीलतेला मी साष्टांग दंडवत घालतो आणि जे मला बोलायचं आहे ते सगळ्यांनीच बोलून टाकलेलं आहे.
हं.
आणि कलवले साहेबांचे मी आभार मानतो. अधिक बोलणाऱ्या माणसाला अध्यक्षपद दिलं जातं, त्याने फारसं काही बोलत बसू नये. जे ऐकलं त्याचा थोडक्यात समारोप करावा.
वाह!
मी सुरुवातीलाच कलवले साहेबांचे आभार मानतो आणि अभिनंदनही करतो. आभार यासाठी की मी मागच्या वर्षीच्या पहिल्या संमेलनात म्हणालो होतो,
वाह! हं.
हल्ली माणसं मोजायची झाली की जात मोजतात,
हं. हं.
प्रगती केली की जातच लक्षात येते, प्रगती लक्षात येत नाही.
हं. हं.
कर्तृत्व सिद्ध केलं की जातच पुढे यायला लागते. इतकं जातीचं अवडंबर सध्या माजलेलं आहे. कविवर्य Rajpankhe सर आणि माझे मित्र जीवश्य कंठस्य कदम सर, शाहीर या संदर्भाने विचार करतील आणि आपली प्रतिभा या दृष्टीनं प्रसवतील याची मला पक्की आशा आहे.
जी. खात्री आहे. हं.
सुरुवातीला कलवले सरांनी कोणत्या जातीचा आहे हा विचार मांडला नाही.
हं.
माणसाचं महत्त्व जातीवर अवलंबून नसतं तर कर्तृत्वावर अवलंबून असतं. कर्तृत्वाचा एवढा पसारा कर्मवीरांनी उभा केला, त्या कर्तृत्वाला मानाचा मुजरा करण्यासाठी कलवले साहेब प्रत्येक वर्षी धडपडत आहेत. एकदा जोरदार टाळ्या कलवले साहेबांच्या संदर्भाने. कर्मवीरां.
त्याचं कारण असं की कर्मवीरांनी शाळा सुरू केली नसती तर कलवले साहेब ॲडव्होकेट होऊ शकले नसते आणि आज साहित्य संमेलने ती भरवू शकले नसते. गरज नाही की त्याच शाळेत तिथं जाऊन शिकलं पाहिजे, पण फिल्ट्रेशन थेरी एका वेगळ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो, ती थेरी इकडे आली, इकडच्या संस्था चालकांनी शाळा काढल्या, या सर्व संस्था चालकांनी कर्मवीर अण्णांचे आभार मानायला हवेत, त्यांनी शाळा सुरू केली. आज शाळा कमी आणि शाळा जास्त अधिक असा हा उद्योग झालेला आपल्याला पाहायला मिळतो. कर्मवीरांनी संस्काराचं शिक्षण दिलं आणि आज संहाराचं शिक्षण किती मोठ्या प्रमाणात सुरू आहे हे आपल्याला लक्षात यायला लागेल. म्हणून या व्यासपीठावर, या विचारपीठावर कोणकोणत्या वक्त्यांनी काय काय बोललं हे जर मी विलास सांगायला लागलो तर तुमचं कथाकथन उद्याच करावं लागेल, एवढं आपल्याला लक्षात ठेवा. काय काय सांगावं, किती किती कुठे कुठे श्रोत्यांच्या टाळ्या घ्याव्या, काय काय निवेदन करावीत याचं तुम्ही जय्यत तयारी केलेली असेल, पण माझी काही तयारी तशी कमी नाही, कारण हे काही वक्ते काही कमी नव्हते. सुरुवातीला माझा विद्यार्थी बोलला, त्याचं नाव सुशील प्रकाश चिमोरे. दुसऱ्या वेळेस माझाच विद्यार्थी बोलला, त्याचं नाव व्यंकट सूर्यवंशी. ते दोघेही विद्यावाचस्पती आहेत. त्यानंतर तिसरा माझा विद्यार्थी बोलला, त्याचं नाव संभाजी पाटील आणि ज्ञानेश्वर हंडरगुळीकर. हे सगळे वक्ते किती थोर आहेत आणि अशा थोर वक्त्यांच्या अध्यक्ष समारोपाचा मला आता किती अवघड प्रकार आहे लक्षात ठेवा. त्यानंतरचं वक्तृत्व आमच्या ह्यांचं मित्रवर्य माझा भगवान. मित्र कसा असावा किंवा कसा नसावा याची उदाहरणं फार आहेत, पण मित्र कसा असावा याचं उदाहरण एकमेव आहे आणि ते म्हणजे भगवानराव वाघमारे. जयद्रथ जाधव यांनी अतिशय सुंदर मुद्दे मांडले, त्यांना वेळ कमी मिळाला. असं का होतं हे कळायला मार्ग नाही. खूप काही साठवावं, खूप काही आठवावं आणि सगळंच संपवून टाकावं अशी अवस्था आज या सगळ्या वक्त्यांची झालेली आपल्याला दिसून येईल. अगदी रयत म्हणजे काय, रयत हा शब्द कुठून आला याचा शोध सुशील प्रकाशने घेतला. व्यंकटरावांनी त्याच दिशेने पुढे गाडी घेऊन जात असताना स्टेरिंगवर इतका मजबूत ताबा ठेवला की इकडे तिकडे गाडी जाणार नाही याची त्याने दक्षता घेतली.
तीच स्थिती आमच्या अनिताताई शिंदे यांनी. ते बोलले बोलल्या आणि त्या निघून गेल्या. कुठंतरी त्यांना जायचं होतं म्हणून त्या निघून गेल्या. जाण्याचा आणि येण्याचा असा प्रवास सारखा चालू असतो आणि हा प्रवास असा चालूही राहणार आहे. पण जाता जाता काहीतरी चांगला विचार देऊन जावा या अर्थानं त्या बीडवरून आल्या आणि खूप छान बोलून गेल्या. असे हे सगळे वक्ते खूप छान छान मांडणी त्यांनी केलेली आहे. संभाजी पाटलांचं निवेदन मी वाचत होतो. खूप कितीतरी सार त्या सगळ्या एका दोन चार कागदांवर त्यांनी लिहून आणलेलं आहे. मी म्हणालो, संभाजी, हे तुम्ही अभिव्यक्त व्हायला पाहिजे होतं. आमच्या श्रोत्यांना तुम्हाला हे ऐकून तृप्तता लाभली असती, असं का केलात? तर पुन्हा एकदा ते कधीतरी व्यासपीठावर येतील आणि त्यांनी जे चिंतन केलेलं आहे ते तुमच्या समोर मांडतील. बांधवांनो, चिंतन कमी आणि चिंता जास्त असं सगळं आहे. कालच्या शिक्षणात चिंतन होतं, आजच्या शिक्षणामध्ये चिंता अधिक वाढलेली आपल्याला दिसून येईल. जिथे चिंता असते, चिंतेचं दुसरं नाव चिता हे असतं. चिंता जास्त झाली की चिंतेचा माणूस चितेवरच जातो आणि चिता ही संहाराचीच गोष्ट असते. आणि म्हणून मग आजचं हे शिक्षण चिंता करायला लावणार आहे. काय करायचं शिकून, एवढा मोठा झाला, सावधानी होत नाही, शिक्षाही किती करावी त्याला हेच काही कळत नाही. म्हणून कशासाठी शिकावं असा प्रश्न आजच्या या शिक्षण व्यवस्थेच्या निमित्तानं उभा राहिलेला आहे. आमचे मुकुंदराव म्हणतात की प्रभाकर जा रे वर्गावर, प्रभाकर वर्गावर जातो पण पुढे शिकायला मुलंच उपलब्ध नसतात. आणि मग त्या मुलांना प्रश्न असा पडतो की आता एवढा चांगला कवी, एवढा चांगला शिक्षक इथे शिकवायला आहे, भगवानराव किती आवर्जून आवेशाने आवर्जून गरजून आपला विचार मांडत होते, पण त्यांच्या समोर जर असा श्रोता आणि वक्ता गडबड घाई आणि चिंता घेऊन बसला तर चिंतनाचे जे धुमारे आहे ते कसे फुटणार? म्हणून पूर्वी वर्गात जागा पुरायचा नाही शिकायला. कर्मवीर अण्णा शिका म्हणाले, त्यांचा विचार शिक्षणाचा होता, आजचा विचार शिक्षेचा असलेला आपल्याला दिसून येईल. त्यांचा विचार करुणेचा होता. शिक्षण म्हणजे कोरणं कोंबणं नाही, शिक्षण म्हणजे दळण नव्हे, शिक्षण म्हणजे वळण. आजचं शिक्षण दळण्यावर, आजचं शिक्षण भरडण्यावर भर देत असलेलं आपल्याला दिसून येईल. शिक्षणातून पोपट तयार होऊ नये ही दक्षता कर्मवीर अण्णांनी घेतली. आज पावलोपावली पोपटच दिसायला लागलेले आहेत आणि हे पोपट मिठू मिठू बोलण्याशिवाय दुसरं काहीही करेनासे झालेले आपल्याला दिसून येतात.
कर्मवीर अण्णांना पोपट अपेक्षित नव्हते, प्रज्ञावंत माणसं शिक्षणातून तयार व्हावीत हाच त्यांचा ध्यास होता आणि हाच त्यांचा श्वास श्वासही होता. एकदा सूर्याला असं वाटलं की कशाला दररोज उगवावं, कर्मचारी जसे रजेवर जातात तसं सूर्यालाही वाटलं आपणही थोडं रजेवर जावं आजच्या दिवस, कोणाचा तरी साखरपुडा, कोणाचं तरी कवी संमेलन, कोणतं तरी कथाकथन, असं काहीतरी आपण जाऊन ऐकावं आणि एक दिवस त्यातून थोडं मुक्त व्हावं असं त्याला वाटलं. मग काय करावं, चार्ज कोणाला द्यावा हा प्रश्न पडला. कोण चार्ज घेणार हा सगळा प्रश्न आहे. सूर्यासमोर कोणीही जायला तयार नाही. आणि मग सूर्याला विचार पडला, आता कोणाला द्यावा चार्ज, कोणीच पुढे येत नव्हतं. आणि म्हणून मग सूर्यानं ठरवलं, माझा प्रतिनिधी दुसरा तिसरा कोणीही होऊ शकत नाही, माझा प्रतिनिधी माझी जागा जागा एकच माणूस घेऊ शकतो, त्या माणसाचं नाव आहे कर्मवीर भाऊराव पाटील. सूर्याची जागा सन्मानानं घ्यावी आणि द्यावी असं हिमालया एवढं व्यक्तिमत्व कोणाचं होतं तर ते कर्मवीर अण्णांचंच होतं, कर्मवीर भाऊराव पाटलांचंच होतं. आणि म्हणून मग या विषयाच्या अनुषंगाने चिंतन मांडत असताना, माझे विचार व्यक्त करीत असताना त्यात माझे किती हा सुद्धा तितकाच महत्वाचा भाग असतो. आणि म्हणून सुंदर विचार परिसंवादाचा ठेवलेला आहे. इथे संवाद आहे, विसंवाद नाही. संवाद जर असेल तर तिथे संस्कृती निर्माण होते आणि विसंवाद असेल तर तिथून विकृती जन्माला येते. संवाद आणि विसंवाद या वेगवेगळ्या गोष्टी असलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणून कर्मवीर अण्णांचा विचार, शिक्षणाचा विचार हा संवादाचा होता, संस्काराचा होता, संस्कृतीचा होता, समर्पणाचा होता, शिलाचा होता. शील, स्वावलंबन, समर्पण ही कर्मवीर अण्णांच्या शिक्षणाची त्रिसूत्री असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आज स्वार्थ भरडणं, सावडणं आणि बुडवणं हेच अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. ते आधार देणारे होते, उद्धार करणारे होते, तर हे एकदमच समारोप करणारी माणसं असलेली आपल्याला दिसून येईल. त्यातून विद्रोही माणसं जन्मली. इथं वेदना देणारे आपले मित्र पुढे पुढे यायला लागले. आजचा विचार वेदना देणारा, कालचा विचार हा विद्रोह व्यक्त करणारा असलेला आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून कर्मवीर अण्णांचा विचार, शिक्षणाचा विचार, समाजाचा विचार जर वाचला तर उगीचच त्यांना बुकर टी वॉशिंग्टनची, मला वाटतं व्यंकटनी सांगितलं ते, बुकर टी वॉशिंग्टनची उपमा त्यांना दिली. खरं तर प्रज्ञा म्हणजे शहाणपण, शील म्हणजे चारित्र्य आणि करुणा म्हणजे माया. प्रज्ञा, शील, करुणा आणि माया हेच कर्मवीर अण्णांच्या शैक्षणिक सेवेचं सूत्र आणि पाया होता. याकडे सोयीस्करपणे आजच्या व्यवस्थेने दुर्लक्ष केलेलं आपल्याला दिसून येईल. आजचं शिक्षण चित्राचं आहे, कर्मवीर अण्णांचं शिक्षण चारित्र्याचं होतं. कर्मवीर अण्णांचं शिक्षण आतड्याचं होतं, आजचं शिक्षण कातड्या भोवतीच फिरत असलेलं आपल्याला दिसून येईल. कर्मवीर अण्णांचा शिक्षणविषयक विचार फिजिकल स्वरूपाचा होता, आजचा शिक्षणविषयक विचार हा डिजिटल स्वरूपाचा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मनाला, मनगटाला आणि मेंदूला वळण लावणारा शिक्षणविषयक विचार कोणाचा होता तर तो कर्मवीर अण्णांचाच होता, हे मला या प्रसंगी सांगायला थोडाही कमीपणा वाटत नाही. मन मजबूत करावं, मनगट पिचून जाऊ नये आणि मेंदू गुलाम होऊ नये याच जाणीवेने कर्मवीर अण्णांनी शैक्षणिक संस्था स्थापन केलेल्या आपल्याला दिसून येतील. नदीने वाहावं, काठावरच्या लोकांना पाणी पाजावं आणि त्यांना शांत करावं, असं एकूणच सर्वांच्या उद्धाराचं, समाजाच्या उत्थानाचं शिक्षण कर्मवीर अण्णांनी दिलेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून शिक्षणातून समाजोद्धार व्हावा, सम्यक समाज परिवर्तनाचा विचार हा कर्मवीर अण्णांचा असलेला आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून वाहून घेणारा ध्येयवेडा पुरुष कर्मवीर अण्णांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. म्हणून कर्मवीर अण्णांचा विचार हा खऱ्या अर्थानं समाजकेंद्री होता. आजचा शिक्षण विषयक विचार हा पूर्णतः बाजार केंद्री झालेला आपल्याला दिसून येईल. बाजार केंद्री शिक्षण व्यवस्थेमध्ये महात्मा फुले जन्माला येऊ शकत नाहीत, कर्मवीर भाऊराव पाटील तुम्हाला जन्माला आलेले पाहायला मिळणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उदय अशा शिक्षण व्यवस्थेतून कसा होईल मला सांगा. आणि म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले. ते दूध प्राशन केल्यानंतर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आजचं हे शिक्षण वाचल्यानंतर, आजचं हे शिक्षण घेतल्यानंतर आणि शिकविणारी सगळी मंडळी जर बघितली तर आजचं शिक्षण हे धोरण म्हणत असताना बहुजनांचं मरण होतं की काय, असाच आजचा हा नवीन शिक्षणाचा भाग असलेला आपल्याला दिसून येईल. शिकावं, कमवावं, कमवावं आणि शिकावं, पण आपणच स्वाहा करावं असा प्रकार कर्मवीर अण्णांच्या शिक्षणामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. पण आजच्या या शिक्षण व्यवस्थेमधून माझीच विहीर आहे, माझीच मोटर आहे, माझाच दंड आहे, माझंच शेत आहे, या मातीतून मीच मोती पिकविणार आणि त्या मोत्यावर माझीच मालकी आहे असं चित्र आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये असलेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून कर्मवीर अण्णा असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, <clears throat> Rajarshi Shahu Raje असो, या सगळ्यांनी साऱ्यांचा विचार केला. आजच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये मात्र फक्त स्वतःचा विचार असलेला आपल्याला दिसून येईल. स्वतःच्या उद्धाराची वाट शोधणारे शिक्षण तज्ञ आजच्या व्यवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळायला लागलेले आहेत. कर्मवीर अण्णांनी, महात्मा ज्योती फुले ज्योतिबा फुले यांनी आणि राजर्षी शाहू राजांनी शिक्षणाचा विचार हा पहाटेचा विचार मांडलेला आपल्याला दिसून येईल. या सगळ्या वाटा घेऊन आता आपण कुठे जाणार आहोत? जिथे वाट संपणार आहे तिथे खऱ्या अर्थाने समाजाच्या परिवर्तनाची पहाट व्हावी असा हा विचार तुम्हाला आता करावा लागणार आहे. तुम्ही आणि मी मिळून या सगळ्या बहुजन समाजाला, या सगळ्या वंचिताला खऱ्या अर्थानं या शैक्षणिक व्यवस्थेतून नवीन असा विद्रोहाचा, नवीन असा जाणण्याचा विचार जागवला पाहिजे. हेच खऱ्या अर्थानं तुमच्या आणि माझ्या समोरचं आव्हान आहे. विस्मृतीचं तुफान प्रचंड सुरू झालेलं आहे. नात्यातला ओलावा संपत चाललेला आहे. जिव्हाळ्याच्या भेटी आता कुठे सापडायला तयार नाही. आणि म्हणून वंचितांच्या दारी शिक्षण आता नाही, वंचितांनी वंचित राहावं असंच हे सध्याचं धोरण असलेलं आपल्याला दिसून येईल. आणि म्हणून कर्मवीर अण्णांचा शिक्षण विषयक विचार नाहेरेंचा होता, आजचा शिक्षण विषयक विचार हा आहेरेंचा झालेला आपल्याला दिसून येईल. आहेरेंकडून आहेरेकडे असा आजच्या शिक्षणाचा प्रवास आहे. सावित्रीबाईंचा, ज्योतिबा फुले यांचा, कर्मवीर अण्णांचा आणि राजर्षी शाहू महाराजांचा शिक्षणविषयक विचार हा नाहिरेंकडून नाहिरेंकडेच जात असलेला आपल्याला दिसून येईल. जातवार वसतिगृह काढणारे राजर्षी शाहू महाराज आणि त्या तेच काम पुढे घेऊन जाणारे सगळे महामानव जर आपण लक्षात घेतले तर ज्यां त्यांची नावं अलीकडच्या सगळ्या आदरणीय संस्था चालकांनी आपल्या संस्थांना दिलेली आहेत, पण त्यांचे विचार आणि आचार लक्षात घेतले तर किती महदंतर आहे हे आपल्याला लक्षात येईल. शिकलेल्या लोकांनी आपला पराभव केलेला आहे हे वाक्य जर आपण पुन्हा पुन्हा आठवलं तर एक लक्षात येईल की ध्येयवेडी माणसं इतिहास घडवितात आणि इतिहास वाचणारी माणसं इतिहास का निर्माण करीत नाही, तर त्याचं कारण असं की फक्त आपल्याच पुरता विचार केला तर क्रांती कशी होणार, शांती कशी येणार जीवनामध्ये? आणि म्हणून कर्मवीर अण्णांचा विचार, शिक्षणाचा विचार क्रांतीचा होता, शांतीचा होता. आजचा जो शिक्षणाचा विचार आहे केवळ नि केवळ स्वकेंद्री आणि स्वार्थ दरवळणाराच असलेला आपल्याला दिसून येईल. स्वार्थाकडून परार्थाकडे जाणं हेच खऱ्या अर्थाने आजच्या या परिसंवादाचं महत्वाचं सूत्र होतं. सूचकपणे सांगायचं झालं तर जे काही आहे हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, एकही वाचाळ दिंडी यापुढे निघणार नाही, ही जाणीव तुम्हाला घेऊन पुढे जावं जावं लागणार आहे. म्हणून वेदना जाणावया जागवू संवेदना, संवेदना जागृत केल्याशिवाय यापुढे आपल्याला कुणीही माफ करणार नाही, लक्षात ठेवा. नवीन शैक्षणिक धोरण किती लोकांनी वाचलेलं आहे हे मला माहित नाही. ते शिक्षण शिक्षण विषयक धोरण औषध शरीरामध्ये गेल्यानंतर काही मिनिटांनी त्याचा परिणाम दिसायला लागतो. हे नवीन शिक्षण विषयक धोरण आपल्याला वेदना द्यायला लागल्यानंतर कळेल की या शिक्षण व्यवस्थेमध्ये, या धोरणामध्ये किती वैगुण्य दडलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून मग पीडितांसाठीचं जे शिक्षण आहे ते शिक्षण आपल्याला मिळण्यासाठी लढा सुरू करणं हेच आजच्या परिसंवादाचं महत्वाचं सूत्र असलेलं आपल्याला दिसून येईल. पुन्हा एकदा क्रांतीचा नारा, पुन्हा एकदा विद्रोहाची चळवळ निर्माण व्हावी. शिक्षणातून स्वाभिमानी माणसं, स्वावलंबी माणसं आणि समर्पित माणसं निर्माण व्हावीत, हेच धोरण कर्मवीर अण्णासाहेबांचं होतं. त्यांच्या धोरणाला, त्यांच्या त्यागा त्यागाला, त्यांच्या समर्पणाला आणि त्यांच्या दूरदृष्टीला मी तुम्हा सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो, नतमस्तक होतो. माणसाला डोळे असून उपयोगाचं नाही, दृष्टी असावी लागते. दृष्टी असल्याशिवाय चांगली सृष्टीही उभी राहू शकत नाही. कर्मवीर अण्णांनी केवढी मोठी सृष्टी उभी केलेली आहे, त्यांच्या पायाची धूळ होणं हेच खऱ्या अर्थानं त्यांचं काम पुढे घेऊन जाणं आहे. कर्मवीर अण्णांच्या स्वप्नातला एखादा तरी भाग आपण घेतला, अर्धवट राहिलेलं त्यांचं स्वप्न एक जरी आपण पूर्ण केलं, अगोदर हाताला काम द्या, त्याच्यानंतर तुम्ही शिकायला लागा. शिक्षणातून शिक्षा देणारी माणसं निर्माण होण्यापेक्षा शिक्षणातून संस्कार करणारी चारित्र्य संपन्न माणसं निर्माण व्हावीत. राष्ट्राला अशा चारित्र्य संपन्नच व्यक्तींची गरज आहे आणि शिक्षणातून अशी चारित्र्यवान माणसं घडावीत, निर्माण व्हावीत आणि शिक्षकांनी अशी पिढी तयार करावी, हीच अपेक्षा कर्मवीर अण्णांची होती. शेवटी या सगळ्या वक्त्यांचं मी मनापासून कौतुक करतो, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. खूप चांगले मुद्दे या सगळ्यांच्याकडे होते, पण अनेक अशा गोष्टी घडल्या की त्यांचे चांगले मुद्दे असूनही तुमच्यापर्यंत येऊ शकले नाही.
आणि म्हणून शिक्षण म्हणजे भरडणे नव्हे, दळणे नव्हे, वळण लावणे आणि तोंडात कोंबणेही नव्हे, तर काळजावर सम्यक परिवर्तनाचा विचार कोरणे हाच कर्मवीर अण्णांच्या शिक्षणाचा विचार होता, हेच या प्रसंगी सांगतो. आणि ही सगळी शब्द फुलं कर्मवीर अण्णांच्या चरणी आणि सोशिक श्रोत्यांच्या चरणावर ठेवतो आणि सर्वांचं अभिनंदन करून माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के सर. खरं तर आपण कर्मवीर भाऊराव पाटलांची संकल्पनेतली किंवा कर्मवीर भाऊराव पाटलांना अपेक्षित असलेली रयत शाबूत राहील का, असा प्रश्न उपस्थित करून आम्हा सर्वांना आत्मचिंतन.